रस्त्यावर खड्डे पण मनपाचं लक्ष दुभाजकांवर, 3.5 कोटी खर्च, नागरिकांच्या जीवाशी खेळ. बागला चौक ते राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंतचा रस्ता खड्ड्यांनी भरून गेलाय. दररोज हजारो नागरिक, विद्यार्थी आणि वेकोली कर्मचारी जीव मुठीत घेऊन प्रवास करतात. तरीही महानगरपालिका रस्ता दुरुस्त न करता तब्बल 3 कोटी 56 लाख रुपये फक्त रस्ता दुभाजक बांधकामावर खर्च करणार आहे. माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांनी चौकशी केल्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघड झाला. प्रदूषण नियंत्रणासाठी मिळालेल्या निधीतून दुभाजकांचं काम सुरू असून नागरिकांच्या आरोग्याशी थेट संबंध असलेली कामं बाजूला ठेवली गेली आहेत. देशमुख म्हणाले, या निधीतून शहरातील धूळ कमी करण्यासाठी फॉगर स्वीपिंग मशीन खरेदी करता आली असती, पण मनपानं जनतेच्या वेदना न पाहता केवळ सौंदर्यीकरणाला प्राधान्य दिलं. नागरिक मात्र प्रश्न विचारत आहेत, रस्ता खड्डेमय असताना दुभाजक कशासाठी? कोट्यावधींचा निधी सौंदर्यीकरणावर, पण जनतेच्या जीवावर का? चंद्रपूरहून निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.
हे फाउंटेन तयार करण्यात आले होते. राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला केंद्र सरकारकडून निधी कशासाठी मिळतो? कारण की आपलं शहर प्रदूषित आहे. शहर प्रदूषित असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर त्याचे दुष्परिणाम होतात. अनेक लोकांना श्वसनाचे आजार होतात, कॅन्सर सारखे आजार होतात, हृदयविकाराचा धोका वाढतो आणि अशा सगळ्या गोष्टींवर नियंत्रण मिळवण्यासाठी राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमाअंतर्गत नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम अंतर्गत केंद्र सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या तर्फे विशेष निधी दरवर्षी दिला जातो. चंद्रपूर महानगरपालिकेला हा ते राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत जिथं जीवघेणे खड्डे झालेले आहेत, नागरिक जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणावरून जातात, त्या ठिकाणी 3.5 कोटी रुपये खर्च करून फक्त रस्ता दुभाजक तयार करण्यात येत आहे. एक चांगला रस्ता दुभाजक ज्याच्यावर झाडं होते, एक 20 लाखाच्या आतमध्ये इलेक्ट्रिकची लाईन होती, हे सगळं उद्ध्वस्त करण्यात आलं आणि नवीन रस्ता दुभाजक, तेही 3.5 कोटीचे 2 रस्ता दुभाजक, एक बागला चौक ते राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेज आणि दुसरं सावरकर चौक ते बंगाली कॅम्पपर्यंत, म्हणजे रामनगर पोलीस स्टेशन ते बंगाली कॅम्पपर्यंत केवळ 2 रस्ता दुभाजक, ते 3.5 कोटीचे केवळ कंत्राटदाराच्या हितासाठी हा मनमानी कारभार महानगरपालिकेच्या आयुक्तांनी केलेला आहे. त्याला आमच्या लोकप्रतिनिधींचा आशीर्वाद आहे, कारण की हे लोकप्रतिनिधी त्यांच्या विरोधात विधानसभेत, लोकसभेत कुठेही प्रश्न उचलताना दिसत नाही, त्याचा पाठपुरावा करताना दिसत नाही. आम्ही उद्या हे रस्ता दुभाजकाचे काम बंद पाडणार आहोत.